Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
त्यामुळे आमच्यावर तो अन्याय झाला. आता पुन्हा तिथे उद्घाटन होते असं आम्हाला समजलं. आमदारांच्या हस्ते उद्घाटन होतं. त्यांनी आमदारांचा आम्ही बॅनर बघितला, आमच्या स्थानिक लोकांनी टाकलेला की आमदारांच्या विकासगंगेचा एक भाग. आमची अशी भूमिका आहे, एका व्यावसायिकाने स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी सुरू केलेली नौकाविहार हा आमदाराच्या विकासगंगेचा भाग कसा होऊ शकतो? मग आमदारांना आमच्या स्थानिकांच्या मागण्या, आमचे जे काय प्रकल्प हा जो प्रलंबित राहिलेला आहे, पुनर्वसनची कामं आहेत किंवा आम्हाला भूभाडा भेटला नाही, भूसंपादन झालं नाही, मग ह्या आमचा हा विकासमध्ये गणला जात नाही का, अशी आमची मागणी आहे. आणि त्या नौकाविहारामुळे मच्छीमारांना जाळं टाकायला प्रॉब्लेम होतो, मच्छीमाराला त्रास होतो आणि धरण अपूर्ण आहे मुलामध्ये, त्यामुळे असा प्रकल्प होऊच नाही अशी आमची पहिल्यापासून मागणी आहे. त्यामुळे आम्ही आज जसं आम्हाला समजलं आज तिथे उद्घाटन होते की आम्ही शांततेचा आमचा निषेध नोंदवायला इथं आलेलो आहोत.
आमच्या प्रमुख मागणी आहेत तर बोटिंग रद्द झालीच पाहिजे, एक पहिली मागणी. आणि जे बोटिंग चालू झाले म्हणजे झाली तर आमची मच्छीमारी आम्हाला करता येणार नाही आणि नाही आली करता तर आमची म्हणजे उपासमारीची वेळ येणार आमच्यावर. उपासमारीची वेळ आली नंतर.
कर्जत तालुक्यातील एकमेव धरण असलेल्या पाली-भूतीवली धरण परिसरात शनिवारी आयोजित नौकाविहार उद्घाटन सोहळ्यावेळी प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि मच्छीमारांनी काळे झेंडे दाखवत प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. उद्घाटन कार्यक्रम आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते होणार होता. मात्र प्रकल्पग्रस्तांच्या भावनांचा विचार करून आमदार थोरवे यांनी या ठिकाणी गैरहजेरी लावली. तसेच पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता संजीव जाधव, उपविभागीय अधिकारी संजीव कुमार शिंदे यांनी सुद्धा या ठिकाणी येण्याचं टाळलं. यावेळी धरण आमचे, पाणी आमचे, नौकाविहार कसले, जमीन आमची, त्याग आमचा, फायदा कोणाचा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेतकरी आणि मच्छीमारांनी धरणाच्या ठिकाणी बॅनर हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान पाली-भूतीवली धरण पर्यटनासाठी नव्हे तर सिंचनासाठी बांधण्यात आलं होतं. या धरणामुळे तब्बल 20 गावे पाण्याखाली गेली. 1100 हेक्टरहून अधिक जमीन बुडाली. शेतकऱ्यांनी आपली गावे आणि शेती गमावली. मात्र 40 वर्ष उलटूनही आजतागायत कालवे अपूर्ण आहेत. भूसंपादन प्रलंबित आहे. अनेकांना भूभाडे आणि पुनर्वसनाचे हक्क मिळालेले नाहीत. जिथे पुनर्वसन केले तो भाग दरडग्रस्त घोषित झाल्याने पुनर्वसित गावांना अद्यापही मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं असतानाही त्यांना पाणी मिळालं नाही, हीच सर्वात मोठी खंत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली. त्यातच प्रशासनाने नौकाविहार सुरू करण्याचा उपक्रम हाती घेतल्याने प्रकल्पग्रस्त संतप्त झाले. यापूर्वी 2024 आणि 25 मार्च रोजी कर्जत प्रशासकीय भवन येथे शेतकरी आणि प्रकल्पग्रस्तांनी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी पाटबंधारे विभागाने लेखी आश्वासन देऊन नौकाविहार थांबवला जाईल असं सांगितलं होतं. मात्र पुन्हा प्रशासनाने शेतकऱ्यांच्या अपेक्षांकडे दुर्लक्ष करून नौकाविहार सुरू करण्यास संमती दिल्याचा आरोप करण्यात आला. नौकाविहार ठेवा, अब्दुल मुतालिब लियाकत सय्यद यांना वार्षिक फक्त 2,45,500 एवढ्या भाडेतत्वावर 5 वर्षासाठी देण्यात आले आहेत. आंदोलनादरम्यान कालभैरव आदिवासी मच्छीमारी संघटना पालीतर्फे अध्यक्ष गोविंद जानू पिरकर, सचिव सखाराम लडकू पिरकर तसेच पाली-भूतीवली शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष मंगेश गायकर, उपाध्यक्ष सचिन गायकर, सचिव सचिन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये पुनर्वसित ग्रामस्थ सीताराम जुगरे, दामू पारधी, हरी पिरकर, रामा पिरकर, मोहन बंगारी, मधुकर जुगरे, देवराम बंगारी, जगराम पिरकर, प्रकाश जुगरे, अरुण पिरकर, वसंत पिरकर, नरेश पिरकर, प्रदीप जुगरे, मोतीराम केवरी, मधु जुगरे, हरिश्चंद्र पिरकर, रामा पिरकर, भिवा पिरकर, सोमनाथ गायकर, प्रणित गायकर यांचा समावेश होता. संपूर्ण धरण परिसर घोषणांनी आणि संतप्त आरोळ्यांनी दणाणून गेला. आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी यावेळी दिला.
आमच्या पालीभुतीवली धरण हे सुमारे 40 वर्षापूर्वी मंजूर झालेले. आज 40 वर्ष झाली पण धरण काय पूर्ण झालेलं नाही. जवळजवळ 20 वर्ष आली कालव्यांची अर्धवट कामे झालेली आहेत. 20 वर्ष जास्त कार्यकाल झालेला आहे, पुनर्वसन झालेलं आहे गावांचं, पण त्या पुनर्वसन गावांना कुठल्याही प्रकारे नागरी सुविधा दिलेल्या नाहीत. त्यांचं हस्तांतरणसुद्धा जिल्हा परिषदेकडे झालं नाही, त्यामुळे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे निधी पडत नाही आणि त्यांचे विकास कामं होत नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या गावाला पुनर्वसन केलेलं आहे त्याच गावाला 2021मध्ये दरडग्रस्त घोषित केले, मग त्या लोकांनी राहायचं कुठे? आम्ही शासनाकडे वेळोवेळी मागणी केलेली आहे, पत्रव्यवहार केलेले आहेत. आम्ही दिनांक 24 मार्च आणि 25 मार्च रोजी उपोषण केले. त्या उपोषणस्थळी कार्यकारी अभियंता कोकण भवनचे जाधव साहेब स्वतः आले, त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिले, लेखी आपल्या सर्व मीडियासमोर दिलेले आहेत. त्याही लेखी दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आमच्या प्रमुखांनी मागण्या होत्या, पुनर्वसनाचा विकास व्हावा, भूसंपादन व्हावा, भूभाडा देण्यात यावा, कालव्यांची कामे लवकर मार्गी लागावी, ठेकेदार बदलण्यात यावा आणि सगळ्यात आमची महत्त्वाची मागणी होती मच्छीमारी संघटनेतर्फे की जी नौकाविहार धरणामध्ये सुरू केले ती नौकाविहार बंद करण्यात यावी. आम्हाला लेखी आश्वासन दिले होते, परंतु समोरचा व्यक्ती जेव्हा कोर्टात गेला, आम्हाला दिलेले लेखी आश्वासन अधिकाऱ्यांनी कोर्टात मागे घेतले. कारण काय दिले, त्यांना त्यांची बाजूच मांडता आली नाही आमची, त्यामुळे आमच्यावर तो अन्याय झाला. आता पुन्हा तिथे उद्घाटन होते असं आम्हाला समजलं, आमदारांच्या हस्ते उद्घाटन होते. त्यांनी आमदारांचा आम्ही बॅनर बघितला, आमच्या स्थानिक लोकांनी टाकलेला की आमदारांच्या विकास गंगेचा एक भाग. आमची अशी भूमिका आहे, एका व्यावसायिकाने स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी सुरू केलेली नौकाविहार हा आमदाराच्या विकास गंगेचा भाग कसा होऊ शकतो? मग आमदारांना आमच्या स्थानिकांच्या मागण्या, आमचे जे काय प्रकल्प हा जो प्रलंबित राहिलेला आहे, पुनर्वसनची कामं आहेत किंवा आम्हाला भूभाडा भेटला नाही, भूसंपादन झालं नाही, मग ह्या आमचा हा विकासमध्ये गणला जात नाही का, अशी आमची मागणी आहे. आणि त्या नौकाविहारामुळे मच्छीमारांना जाळं टाकायला प्रॉब्लेम होतो, मच्छीमाराला त्रास होतो आणि धरण अपूर्ण आहे मुलामध्ये, त्यामुळे असा प्रकल्प होऊच नाही अशी आमची पहिल्यापासून मागणी आहे. त्यामुळे आम्ही आज जसं आम्हाला समजलं आज तिथे उद्घाटन होते की आम्ही शांततेचा आमचा निषेध नोंदवायला इथं आलेलो आहोत.
आम्ही त्या याचिकेला, ज्या याचिकेमध्ये याचिकाकर्त्याचे म्हणणे ऐकले नाही असं त्यांनी सांगितलं आणि ते सांगितल्यानंतर अधिकाऱ्यांनी आपला अर्ज म्हणजे त्यांना दिलेली नोटीस मागे घेतली. मुळात याचिकाकर्त्याबरोबर आमच्या 2 बैठका कोकण भवनला झालेल्या, प्रांत ऑफिसला आपल्या सर्वांसमोर मीडियासमोर सुद्धा आमची एक एकत्रित बैठक झालेली. त्या बैठकीत सुद्धा प्रांतांनी सरळ दिलं का लोकभावनेचा विचार करा, धरण हे पर्यटनासाठी नसून सिंचनासाठी, हे प्रांतांनी म्हटले. त्याचे व्हिडिओ आजही आमच्याकडे आहेत, आपल्या यूट्यूबवरती सुद्धा अवेलेबल आहेत. असे असताना हा घाट कशासाठी?
पुढची आता तुमची काय?
आता आम्ही याच्यानंतर या निर्णयावरती फेरविचार याचिका आम्ही दाखल करण्यास ठरवलं आहे आणि आम्ही मुख्य सचिवांना आता जवळजवळ 20 दिवस झाले आम्ही पत्र दिलेलं आहे का उच्चस्तरीय चौकशी नेमावी, अन्यथा आम्ही आझाद मैदानाला दिवाळीनंतर आमची एक डेट राहणार आहे, आझाद मैदानाला आम्ही मुख्यमंत्र्यांकडे या प्रकल्पाची SIT चौकशी मागणी करतोय. कारण का आपले मुख्यमंत्र्यांनी जेव्हा विरोधात असं सांगितलेलं का आमच्या बैलगाडी भरून पुरावे धरणाच्या भ्रष्टाचाराचे, नुसत्या पाली-भूतीवली धरणाचे आमच्याकडे आमच्या या सर्व नागरिकांचे मिळून आमच्याकडे बैलगाडी एक टेम्पो भरले एवढे पुरावे आमच्याकडे आहेत. जेवढे कागदपत्र अधिकाऱ्यांकडे नाही, शासकीय कार्यालयात नाही, तेवढे कागद आमच्याकडे धरणाच्या बाबत. तर आम्ही ही SITची मागणी आता आझाद मैदानाला पुढच्या महिन्यामध्ये करणार आहोत उपोषण करून. आम्ही पत्र दिलेले आहे आणि आदेशामध्ये त्या आदेशाची कॉपीसुद्धा देतो. आदेशामध्ये स्पष्ट म्हटलं आहे, याचिकाकर्त्यांनी काय सांगितलं का मला जी नोटीस दिली माझं म्हणणं ऐकलं नाही, तर कोर्टाने काय दिलं आहे का बाबा त्याचं म्हणणं ऐका. कोर्टाने आदेशामध्ये स्पष्ट म्हटलं आहे का तो नौकाविहार आता तुम्ही नोटीस मागे घेतली म्हणजे तो नौकाविहार सुरू करू शकतो, परंतु प्राधिकरणाला जर याचिकाकर्त्याला नोटीस द्यायची असेल तर ते त्याला कारणे दाखवा नोटीस देऊ शकतात आणि ते त्यांचा निर्णय घेऊ शकतात. एवढा स्पष्ट आदेश असताना आज अधिकारी जिथं उद्घाटनाला येत होते असं आम्हाला समजलं, म्हणून आम्ही सर्व तो निषेध करायला आलो का अधिकाऱ्यांनी उलट आमची बाजू कोर्टात मांडायला पाहिजे होती, तर अधिकारीच आज इथं उद्घाटनाला येतात अशी आम्हाला प्राथमिक माहिती समजलेली. परंतु आता आमचा निषेध कदाचित त्यांच्यापर्यंत पोचला आणि ते आज येण्याचं इथं टाळलं.
आमच्या प्रमुख मागणी आहेत तर बोटिंग रद्द झालीच पाहिजे, एक पहिली मागणी. आणि जे बोटिंग चालू झाले म्हणजे झाली तर आमची मच्छीमारी आम्हाला करता येणार नाही आणि नाही आली करता तर आमची म्हणजे उपासमारीची वेळ येणार आमच्यावर. उपासमारीची वेळ आलीनंतर आमचे पूर्ण म्हणजे मुलांचं आणि बायकांचे म्हणजे शिक्षणाचं पूर्ण होणारच नाही, कारण आमच्यावर उपासमारीची वेळ आल्यानंतर आमचे शिक्षण पूर्ण होणारच नाही. पोरांचं शिक्षण पूर्ण झालं नाही तर आम्ही अजून अधोगतीला जाऊ शकतो आहे. हे शासनाने काय म्हणजे निर्णय घ्यावा आणि आम्हाला <clears throat> न्याय मिळावा. आणि जर बोटिंग चालू ठेवली तर आम्हाला म्हणजे आमची माशाची वाढ पूर्ण होणार नाही आणि आमचे मासे वाढणार पण नाही. यामध्ये आता आम्हाला एक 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 पहिली तर म्हणजे बोटिंग जर चालू राहिली, आम्ही जाळे टाकणार आहेत, जाळे टाकले तर त्यांची बोटिंगचे जे हे म्हणजे हे असतं, पंख असतात ते आमच्या जाळ्यामध्ये अडकणार, आमचं नुकसान होणार, त्यामध्ये आमचं नुकसान व्हायला आहे. आणि जर बायचान्स त्यांच्या पंख्याला म्हणजे मोटारच्या पंख्याला जर जाला अडकला तर काय झालाच तर त्याला जवळ कोण असणार, शासन असणार आहे. दुर्घटना तर होणार 100%. याच्यामध्ये भरपूर लोक असे मेलेले आहेत.